जयाचे नामे महादोष जाती, जयाचे नामे गती पाविजेती, जयाचे नामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम. सकाळी लवकर उठल्यापासून श्रीरामांचे किंवा कोणत्याही देवाचे नाव घ्या व त्याचे स्मरण ठेवा असा समर्थांचा आग्रहच आहे. त्यासाठी रामनाम, देवाचे नाव घेण्याची सवय लागायला हवी. देवाचं नाव घेणे किंवा त्याची आठवण ठेवल्यामुळे मन कायम प्रसन्न राहतं, समाधानी आणि आनंदी राहतं. मनात कायम चांगले विचार येतात. तसंच मन आनंदी असेल तर आपोआपच कामही मनासारखं होतं. आपल्या मनाची एकाग्रता वाढते. मन आनंदी, समाधानी, प्रसन्न असणे आणि ते समाधान टिकणे दोन्ही गरजेचे असते. आता बघ, तुकोबांच्या अभंगगाथेला म्हणजे अभंगाच्या वहीला जलसमाधी दिली. नदीत सोडून द्यायला लावल्या तुकोबांना त्यांची गाथा. इतका वाईट अनुभव आला तरी तुकाराम महाराज चिडले नाहीत, रागावले नाहीत, कोणाला अपशब्द वाईट बोलले नाहीत. तिथेच नदीकाठी बसून शांतपणे विठ्ठल नामात दंग झाले. आपलं साधं पेन कोणी पाडलं तरी आपल्याला किती राग येतो, हो ना? पण कायम देवाचं नाव तोंडावर असल्याने तुकारामांचे समाधान, प्रसन्न वृत्ती कायम राहिली. म्हणूनच समर्थांसह सर्वच संत मंडळी आपल्याला देवाचं नाव घेणं कसं महत्त्वाचं आहे हे समजून सांगतात. समर्थ पुढे सांगतात, देवाचं नाव घेण्याने आपल्यामधले दोष, चुका दूर होतात, आपली प्रगती होते, उत्तम गती मिळते. या ओळीचा अर्थ तुला इतक्यात समजणार नाही, म्हणून तू इतकंच लक्षात ठेव की आपल्या मनात देवाविषयी भक्ती निर्माण होते. मुख्य म्हणजे चांगलं काय वाईट काय हे समजू लागतं आणि वाईट काम केलंच जात नाही. उलट याआधी जर आपल्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न आपण करू असा विचार मनात येऊ लागतो. आपण नेहमी चांगलंच का बोलायचं याची एक गोष्ट सांगते, ऐका. एका गावात गोविंद नावाचा एक कासार असतो. काचेच्या बांगड्या विकणाऱ्यांना कासार म्हणतात. तू मामाच्या लग्नात घरी बांगड्या भरायला आलेल्या काकू पाहिल्या होत्यास ना, त्यांना कासार असं म्हणतात. तर मी सांगत होते त्या गोविंदाबद्दल. हा गोविंदा गावोगावी जाऊन बांगड्या विकत असे. एखाद्या गावात गेलं की घराघरावरून फिरत असे. बांगड्या ताई, बांगड्या भरून घ्यायच्या का?
त्याचं सगळं सामान एका गाढविणीच्या पाठीवर लादलेलं असे आणि तो त्या गाढविणीला, राणी चला आता पुढच्या गावी, राणी दमलीस का गं, राणी चल खाऊन घे बरं, असं सारखं तिला राणी राणी म्हणत असे. गावातली एक मुलगी फार चुणचुणीत होती. गोविंदाला म्हणाली, काका या गाढविणीला तुम्ही असं सारखं राणी राणी का म्हणता? हसून गोविंदा म्हणाला, अगं बेटा, माझ्याकडे सतत तुझ्यासारख्या लेकी, सुना, आजीबाई येतात बांगड्या भरायला. काम करताना मी सांगतो ना तुम्हाला, हात सैल सोडा, आखडून घेऊ नका. जर मी हिला सारखं गाढव गाढव म्हणत असेल तर काम करताना तुम्ही बायका समोर असतानाही मी चुकून बोलून जाईन ना, गाढवे हात सैल सोड म्हणून. मी तिला सारखं राणी राणी म्हणून म्हणतो, म्हणजे तोंडातून चुकीचा शब्द जायलाच नको. म्हणजेच काय, देवाचं नाव किंवा चांगले विचार मनात असले की चुकीचे विचार येणारच नाहीत आणि चुकीचं वागलंही जाणार नाही. वाल्या कोळ्याची गोष्ट माहीत आहे ना तुला? आयुष्यभर लुटमार करणाऱ्या वाल्याला राम राम असं म्हणताही येत नसतं, कारण कायमच समोर आलेल्याला वाटसरूला मर, मरायला तयार हो अशीच भाषा तो वापरत असे. चांगले शब्द त्याच्या तोंडून कधी बाहेरच पडत नाहीत. पण वाल्याला आपले चूक उमगते आणि महर्षी नारदांच्या सांगण्यावरून तो तो श्रीराम नामाचा जप करू लागतो. इतका की अंगाभोवती वारूळ जमतं, पण नाव घेणं काही थांबत नाही. पुढे हाच वाल्या वाल्मिकी ऋषी म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांनी लिहिलेलं रामायण आजही आपण वाचतो. तसंच साक्षात भगवान शंकरही रामनामाचा जप करीत असत, म्हणूनच आपणही ते घ्यावे असा समर्थांचा आग्रह आहे. पुढे समर्थ घडे पुण्य ठेवा म्हणतात. सोप्या भाषेत पुण्य म्हणजे चांगलं काम केल्याचं बक्षीस आणि पाप म्हणजे वाईट चुकीचं काम केल्याची शिक्षा. तुला मागे मी श्रीकृष्ण कंसाची गोष्ट सांगितली होती. कंस सर्वांना त्रास देत होता. शेवटी श्रीकृष्णांना त्यांना शिक्षा द्यावीच लागली. म्हणजेच काय, चांगले विचार केले तर चांगले काम होईल आणि चांगले विचार मनात येण्यासाठी देवाचं नाव घ्यायला हवं. आता असं बघ, तुझं मन प्रसन्न आनंदी असलं की तुझी कामं म्हणजे अभ्यास छान होईल, कंटाळा येणारच नाही. पण असं अजिबात नाही हं की अभ्यास, शाळा, व्यायाम न करता फक्त देवाचं नाव घेत बसा. उलट सगळीच संत मंडळी म्हणतात, काम करता करता देवाचं नाव घ्या, त्याची आठवण ठेवा. आपण आनंदी राहणं हे आवश्यक आहे. म्हणूनच शेवटी पुन्हा एकदा समर्थ सांगतात, प्रभाते मनी राम चिंतित जावा, जय जय रघुवीर समर्थ.